श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तर जाणून घेऊया मोरपिसाचे फायदे. हिंदू आणि मुस्लिम धर्मात मोरपिसाचा वापर वाईट शक्तींना दूर ठेवण्यासाठी करतात. विशेषतः वाईट आत्मे जवळ येत नाहीत अशी मान्यता आहे. सर्व धर्मग्रंथ, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात मोरपिसाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. घरात मोराचे पीस ठेवणे खूप महत्त्वाचे आहे असे याचे त्याचे धार्मिक उपयोगही आहेत. भगवान कृष्णाने आपल्या मुकुटात स्थान देऊन त्याला सन्मानित केले. मोर मुख्यतः दक्षिण आशियाचा पक्षी मानला जातो. भारतात याला खूप आदर दिला जातो. तसेच भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मोराला घोषित करण्यात आलेले आहे. मोर हा देवी सरस्वतीचे वाहन आहे. मोराला देवांचा पक्षी होण्याचा मान आहे. त्यामुळे विद्यार्थी प्राचीन काळापासून हे पीस आपल्या पाठ्यपुस्तकात ठेवत आले आहेत. हा मोर भगवान शंकरांचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहनही म्हणून पूजला जातो. नेपाळसारख्या देशांमध्ये मोराला ब्रह्माचे वाहन मानले जाते. आयुर्वेदात मोराच्या पिसाचे उपचार TB, अर्धांगवायू, दमा, सर्दी आणि वंध्यत्व यासारख्या रोगांवर मोराच्या पिसाच्या साहाय्याने यशस्वी उपचार करणे शक्य झाले आहे. चला तर जाणून घेऊया आता मोरपिसाचे फायदे. घराच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवल्याने समृद्धी वाढते आणि अचानक संकटे येत नाहीत. मंदिरात श्री राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात 40 दिवस मोराचे पीस ठेवल्यास आणि दररोज संध्याकाळी लोणी साखर अर्पण केल्यास 41व्या दिवशी मंदिराला दक्षिणा अर्पण करून तेच मोराचे पीस घरी आणावे आणि आपल्या तिजोरीत किंवा लॉकरमध्ये ठेवावे. यामुळे संपत्ती, सुख, शांती वाढते. याचा तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तसेच तुमची रखडलेली सर्व कामे पूर्ण होतात. कालसर्पदोषातून मुक्ती मिळते. या मोराच्या पिसात कालसर्प दोष दूर करण्याची अद्भुत क्षमता आहे. मुलांच्या स्वभावात बदल होतो. मूल हट्टी असेल तर ते छत पंख्याच्या पात्यांवर ठेवा, जेणेकरून पंखा चालू असताना मुलाला मोराच्या पिसाची हवाही लागेल. हळूहळू त्याचा हट्टीपणा कमी होईल. राहू दोषातून मुक्ती मिळते. मोर आणि साप यांच्यात वैर आहे, म्हणजे शनी आणि राहूच्या संयोगाने साप तयार होतो. जर मोराचे पीस घराच्या पूर्व किंवा वायव्य भिंतीत किंवा तुमच्या खिशात किंवा डायरीत ठेवले तर राहू दोष कधीही त्रास देत नाहीत. दृष्ट लागू नये म्हणून नवजात बालकाच्या डोक्याजवळ चांदीच्या ताबीजमध्ये मोराचे पीस रात्रंदिवस ठेवावे, जेणेकरून मूल घाबरणार नाही आणि दुष्ट आणि त्रासांपासून त्याचे संरक्षण राहील. शत्रू त्रास देणार नाही. जर एखादा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल तर मंगळवार किंवा शनिवारच्या रात्री हनुमानाच्या कपाळावरील शेंदूरने त्याचे नाव मोराच्या पिसावर लिहा आणि ते तुमच्या घरातील मंदिरात रात्रभर ठेवा. सकाळी उठून स्नान न करता वाहत्या पाण्यात टाकून दिल्याने शत्रू वैर सोडून देईल आणि तुमच्यासोबत मित्रासारखा राहील. तर हे सर्व होते मोराचे पिसाचे फायदे. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.